सर्वसामान्यांचे मंत्री योगेशदादा कदम. दापोली विधानसभा मतदारसंघातील नाव घेतलं की जनतेच्या मनात जी व्यक्ती ठसठशीतपणे उमटते ती म्हणजे नामदार योगेशदादा कदम. साधेपणा, लोकाभिमुखता आणि जनसंपर्क ही त्यांची खरी ओळख आहे. पद कितीही मोठं असो, पण दादा नेहमीच आपल्या मतदारांसाठी उपलब्ध असतात, हेच त्यांचं वेगळेपण आहे. गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळताना त्यांनी ग्रामीण भागातील विकासावर विशेष लक्ष केंद्रित केलं. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत सुविधांवर त्यांनी सातत्याने काम केलं आहे. तालुका पातळीवरील प्रत्येक सामान्य माणसाला न्याय मिळावा हीच त्यांची भूमिका राहिली आहे. योगेशदादा कदम हे केवळ राजकारणी नाहीत, तर ते जनतेचे सेवक आहेत. कोणत्याही कार्यक्रमात, उत्सवात किंवा आपत्तीच्या वेळी ते स्वतः हजर राहतात. नागरिकांच्या समस्या ऐकून त्या तात्काळ मार्गी लावणं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळेच लोक म्हणतात, दादा मंत्री आहेत, पण आधी आपल्या घरचे आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली दापोली व मंडणगड भागात विकासाची नवी वाटचाल सुरू झाली आहे. युवा पिढीला त्यांनी राजकारणात सहभागी होण्यासाठी संधी दिली. ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांसाठी विविध योजना राबवून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. योगेशदादा कदम त्यांच्या कार्यशैलीत आपुलकी, तळमळ आणि विकासाची दृष्टी दिसते. मंत्री म्हणून ते सरकारमध्ये आहेत, पण मनाने नेहमी सर्वसामान्य नागरिकांमध्येच आहेत. त्यांचे नेतृत्व म्हणजे आशेचा किरण आणि प्रगतीचा विश्वास. म्हणूनच आज जनतेच्या ओठांवर एकच नाव आहे, सर्वसामान्यांचे मंत्री योगेशदादा कदम.